यार खूप बोर व्हायलंय मला. मला भूक लागली आणि मला ना असं वाटत आहे मस्त काहीतरी शॉपिंग करावं. सॅलरी झालेली आहे, खायला जाऊया.
ए हे अगं तुला माहिती आहे का, आपल्या नांदेडमध्ये कुसुम महोत्सव आलाय.
काय? अरे हो, मी ते असं त्याचं पाहिलं होतं सोशल मीडियावर की येणार आहे.
अ, आज एक तारीख आहे.
आज किती तारीख आहे? अरे आजच होता ना मग. आपण जाऊया का तिकडे? मस्त खायला पण असेल आणि शॉपिंग आहे.
आता पाहू तर आपण तिथे काय काय आहे. एक ते तीन मार्च पर्यंत आहे, तर भरपूर वेळ आहे.
वाव, ए चल ना, जाऊत ना, चल ना मग आपण.
तीन दिवसात आपली किती शॉपिंग होईल.
नमस्कार नांदेडकर, मी सुचित्रा.
नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Namaste Nanded या चॅनलमध्ये आप स्वागत आहे.
तर आजपासून कुसुम महोत्सवाला सुरुवात झाली आहे. येत्या एक ते तीन मार्च पर्यंत कुसुम महोत्सव राहणार आहे.
स्थळ आहे यशवंत महाविद्यालय प्रांगण, Nanded.
शंभरपेक्षा अधिक इथे स्टॉल लागलेले आहेत. तर आपण पाहूया काय काय आहे. घरगुती सामान आहे, त्याच्यानंतर लेडीजचे ड्रेस आहेत आणि खूप सारे आयटम्स आहेत. तर आपण मध्ये जाऊन पाहूया की काय काय आहे नेमकं. चला तर मग.
चला तर मग पाहूया. मला सुरुवातीलाच इथं दिसत आहे पद्मजा मोटर्स, टाटा मोटर्सचा पहिला स्टॉल लागलेला आहे. तर आपण पाहूया कोणत्या कोणत्या इथे गाड्या लागलेल्या आहेत आणि त्यांच्या कस्टमर ऍडवायझरला आपण विचारूया. ओके सर, मला सांगा ही गाडी कोणती आहे
ही पंच ईव्ही आहे, इलेक्ट्रिक चार्जिंगची गाडी आहे आपली.
आणि ही गाडी कोणती आहे मला थोडक्यात सांगा बरं तुम्ही.
ही अल्ट्रोज आहे, C N G plus petrol.
Okay okay, ठीक आहे सर, चालते. मस्त अशा गाड्या दिसत आहेत मला. तर पाहूया आता पुढे अजून कोणते कोणते स्टॉल लागलेले आहेत. तसं तर इथे मला भरपूर स्टॉल दिसत आहेत, शंभर पेक्षाही जास्त स्टॉल दिसत आहेत. तर जाऊया आपण आतमध्ये, चला.
तर आपण पाहू शकता इथे जया हुंदाईचा पण स्टॉल लागलेला आहे. तर चला आपण त्यांना विचारूयात कोणकोणत्या गाड्या त्यांच्याकडे आहेत. ते सर, तुमचं नाव?
माझं नाव रोहित वाघमारे आहे.
अ, कोणकोणत्या गाड्या आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे मॅडम आज हुंडाईचे आपले कुसुम महोत्सव असल्यामुळे आपली तीन दिवसाची ऍक्टिव्हिटी आहे. त्यामध्ये आपले हुंडाईचे जे फोकस मॉडेल आहेत त्यामध्ये आपली अल्काझर आहे सेव्हन सीटरमध्ये, नवीन लॉन्च झालेली एक्स्टर आहे, त्यानंतर ही आपली वेन्यू आहे आणि एक छोटीशी गाडी म्हणलं तर आपल्याला फॅमिलीसाठी स्वीट कार म्हणलं तर ग्रँड आयटन निओस आहे. हे आपलं तीन दिवसाचं इथं फेस्टिवल आहे. यामध्ये ऑफर्स, सध्या काय डिस्काउंट वगैरे चालू आहेत, परत फीचर्स वगैरे पूर्ण आपण सांगणार आहोत यामध्ये.
तर सरांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली की कोणकोणत्या प्रकारच्या गाड्या आहेत आणि आपल्याला ते भेटतील. अजून कोणकोणते स्टॉल आहेत ते आपण मध्ये पाहूयात. चला तर मग.
स्वर्गीय सौ कुसुमताई चव्हाण स्मृती प्रित्यर्थ हा कार्यक्रम ठेवला जातो. अगदी काही मिनिटातच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तुम्ही पाहू शकता एवढं छान स्टेज डेकोरेशन केलेलं आहे. आपल्यासोबत मॅडम आहेत, त्यांना आपण विचारूया काय काय आहे. सर्वप्रथम मॅडम नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं सौ मृणाल अमरनाथ राजूरकर. हे म्हणजे अशोकराव चव्हाणच्या मातोश्री स्वर्गीय कुसुमताई चव्हाण ह्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेली तीन वर्ष आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो आणि ह्यामध्ये फक्त स्त्री शक्ती, नारी शक्ती जी आहे त्याचं प प्रदर्शन म्हणता येणार नाही, त्यांना आम्ही एक प्लॅटफॉर्म ओपन करून दिला आहे. सौ अमिता अशोकराव चव्हाण ज्या ह्याचं पूर्ण आयोजन करतात.
Thank you. इथे खूप सारे स्टॉल आहेत, चला तर मग पाहूया.
मला तर इथे मस्त मस्त दिसत आहेत आणि मी आता काही शॉप्सला भेट देणार आहे आणि खूप सारी शॉपिंग पण करणार आहे. येस, चला.
तर आपल्याला पहिलं शॉप दिसते अंजली कलेक्शन, तर त्या काकूंना आपण विचारूया की त्यांच्याकडे कोणकोणत्या युनिक आणि काय काय गोष्टी आहेत. ताई मला सांगा तुमच्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे घरगुती मसाला आहे, शेंगदाण्याची चटणी, पूड चटणी आणि हे आमचं केळीच्या खांबाचं स्टँड आहे. हे तुम्हाला दोरी वगैरे बांधायचं काम पडत नाही आणि छान आडवं वगैरे होत नाही. आणि हे के समईचं स्टँड आहे, त्याच्यामुळं थेंबभरसुद्धा तेल वाया जात नाही. दिवा शांत दिवसभर रात्रभर चालू राहतो. खूप चांगलं प्रोडक्ट आहे हे.
तर मी आता इथं आलेली आहे आणि मला दिसत आहे नयना कलेक्शन दिसत आहे. तर आपण अ, मॅडमशी विचारूया. अ, ताई, तुमचं नाव सांगा.
वंदना चंद्रकांत देशमुख.
ओके, तुम्ही कुठून आलाय?
इथं नांदेडवरनंच आले, राधिका नगर.
अच्छा, ओके, न- इथल्याच आहात तुम्ही. तर आपल्याकडे काय काय आहे डिझायनर ब्लाऊज आणि ज्वेलरी?
ज्वेलरी आहे रेडीमेड आणि असं रेडी ज्वेलरी आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे आणि साड्या वगैरे आहेत घरी. मी काही तर स्टॉलला नाही आणलेल्या आहेत.
तर मला इथं दिसत आहे खूप असे सुंदर ब्लाऊज डिझायनर मध्ये आहेत आणि मॅचिंग आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे त्यांनी असं अ, सुंदर त्याला ठेवलेलं आहे. प्लस इथे बांगड्या आहेत सुंदरशा, वाव, नेकलेस आहेत साडीवर मॅचिंग.
तर आपल्याला गुड मॉर्निंग एव्हरग्रीन सुबह शाम रंगीन असं एवढं छान बिस्किटचा स्टॉल दिसत आहे. तर मी तर खूप खुश झाले हे पाहून. असं खाल्ल्याच्या नंतर काय होईल मलाच माहिती नाही. एकदम गोड गोड असे बिस्किट आपल्याला पाहायला मिळतील. अं, तर आपण करूया टेस्ट. त्याआधी ताईला विचारूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
अं, ताई तुमचं नाव?
माझं नाव मा प्रेम सुगंधा.
अं, तुम्ही कुठून आलात?
ओशो कम्युन Nanded.
अं, अच्छा, तर तुमच्याकडे हे बिस्किट आहेत, हे तुम्ही कसे तयार करतात?
हे गव्हाच्या पिठाचे आणि तूप, चांगलं गाईचं तूप, ह्याच्यापासून हँडमेड बिस्किट आहेत.
आता मला पुढचा स्टॉल दिसत आहे खादी ग्राम उद्योगचा. आपण विचारूया सरांना. सर, तुमचं नाव सांगा.
अ, गौतम बालाजी बनसोडे.
आपण कुठून आलाय?
अ, नांदेडचेच आहे.
अच्छा, नांदेडचे आहेत. तर आपल्याकडे काय काय आहेत खादीमध्ये?
खादीमध्ये ट्राउझर पॅन्ट आहे का जो जॉकेट आहेत आणि मोठ्या मुला मोठ्या माणसांचे शर्ट्स वगैरे आहेत.
म्हणजे आपल्याकडे फक्त जेंट्ससाठीच आहेत ना?
हां, जेंट्ससाठीच आहे.
तर सध्या मी सृजाता आर्ट्स इथे आली आहे. मंडला आर्ट आपण पाहू शकता, एवढ्या छान पद्धतीनं तयार केलंय. तर इथे एक ताई आहे, आपण तिला विचारूया. ताई, तुझं नाव?
सुजाता युवराज कोल्हे. मी कला मंदिर नांदेडचीच आहे मी.
अच्छा, हे जे सगळे आर्ट्स दिसत आहेत मला, हे तू स्वतः तयार करते का?
हो, मी हातानेच माझ्या तयार करते.
अ, तुम्ही पाहू शकता, आपल्याला एवढे छान आर्ट्स पाहायला मिळत आहे. हे शिवाजी महाराजांचं तिनं केलंय आणि हे सर्वात मोठं आर्ट आपल्याला पाहायला मिळते. तर आपण ताईला विचारूया की याला वेळ किती लागला असेल हे तयार करण्यासाठी. ताई, मला सांग, हे तयार करण्यासाठी तुला वेळ किती लागलाय?
मला एक ते दीड महिना लागतो, म्हणजे लगातार जर बसले तर थोड्या दिवसातही होऊन जाते.
अ, खूप छान, ताईची खूप मेहनत आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं आहे तर तुम्ही ताईला नक्की भेट द्या आणि एवढे सुंदर जसे तुम्ही म्हणल्यासारखे डिझाईन ताई तयार करून देतील. Thank you.
मला इथे बासरीचा पण स्टॉल दिसत आहे. मी खूप एक्सायटेड आहे, खूप दिवसाच्या नंतर पाहिलेली आहे.
माझं नाव श्रावण कदम आहे. मी वसमतून आलेला आहे.
तर अ, आपल्याकडे हे बासरी जे आहेत अ, आपण कशापासून बनवलेले आहेत?
ही बासरी अ, बांबूच्या अ, लाकडापासून बनलेली आहे, म्हणजे बांबूपासून, अ, जे की जे की आसामचे सीझनल बांबू असतात त्यापासूनच ही चांगली बनते.
आणि आपल्याकडे किती रुपयापासून स्टार्ट आहे, प्राइस काय आहे बासरींची?
हां, तर ही जी पी व्ही सी पाईपपासून बनवलेली आहे ती दीडशे रुपयापासून आहे आणि त्यानंतर ही पाचशे रुपये, ही सातशे रुपये आणि ती नऊशे रुपये.
मी आहे सिद्धी ट्रेडिंग कंपनी. तर त्या काकांना आपण विचारूया. नमस्कार काका, तुमचं नाव?
सपनेश के शेट्टीवार, ना Nanded भावसार चौक.
अ, तुम्ही कुठून आलात? अ, बरं, आपल्याला हे पर्स दिसत आहेत काका, हे तुम्ही स्वतः तयार करता?
हां, हे सगळे पर्स मी स्वतः बनवतो. पूर्ण हँडमेड आहे पूर्ण पर्स. पर्स आहे, पाऊच आहे, टिफिन बॅग आहे. हे आपल्या नांदेडचंच माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
इथे आयुर्वेदिकचं पण मला दिसत आहे स्टॉल. ताई, मला सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव मीना उमाकांत धुळेकर, नांदेडलाच राहते.
अच्छा, Nanded.
नांदेडलाच.
ओके, आपल्याकडे काय काय आहे आयुर्वेदिकमध्ये?
आपल्यापाशी तापीपासून ते कॅन्सरपर्यंत औषधी आहेत.
अरे बापरे, एवढे सर्व आहेत. कॅन्सरचा पण आहे आपल्याकडे.
सगळेच आहेत.
तर अ, मला सांगा, अ, हे कशाचं आहे? फे फेस स्किनचं, म्हणजे स्किन प्रॉडक्ट्स पण आहेत आपल्या.
हो, सगळेच आहेत. हे पॅरल.
तर आता मी इथं आलेली आहे, घरगुती मंचुरियन मसाल्याचा मला स्टॉल दिसत आहे. तर आपण विचारूया दादांना. दादा, तुमचं नाव सांगा.
बाळभाऊ.
ओके, आपण कुठून आलाय?
अ, नायगाव.
ओके, तर मला इथं दिसत आहे मसाल्याचं आपलं स्टॉल आहे. आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले आहेत, व्हेज नॉन व्हेज, मला डिटेल सांगा.
हा हे व्हेज मसाला आहे मॅडम. याच्यामध्ये चोवीस प्रकारचे मसाले इन्स्टंट आहेत. इन्स्टंट मसाला, रेडी मसाला आहे पूर्ण. आपण कुठलेही व्हेजिटेबल वापरू शकतो त्याच्यामध्ये. आलू, भेंडी, पालक, पनीर, शिमला, दोडका, कारला, प्रत्येक व्हेजिटेबलला चालणारा मसाला आहे. कच्चे भाजीपाले असे टाकायचं, हा मसाला असतो, मसाल्याचा पावडर.
तर इथे आपल्याला खूप सारे स्टॉल पाहायला मिळालेत. अजून आम्ही तीन दिवस तुम्हाला दाखवू. तुम्ही एकदा अवश्य इथे या आणि भेट द्या आणि खूप सारे खरेदी करा. तुम्हाला काय पाहिजे ते तुम्हाला इथे मिळेल.
तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा आणि आमच्या Namaste Nanded या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंतसाठी बाय.